तुमी पळयतात Unique Goa.
आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी यांना लखनौच्या त्यांच्या निवासस्थान येथील कार्यालयात गोवा येथे आयोजित सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे विधिवत निमंत्रण देण्यात आले आहे. या कार्यक्रमाची आयोजनाची आणि आयोजनाची भव्यता आणि उद्देश याविषयी त्यांना अवगत करण्यात आले आहे आणि त्यांची या कार्यक्रमाला उपस्थिती प्रार्थनीय आहे.
Subscribe, share, like Unique Goa your channel.